नमो बुद्धाय, जय भीम, मंगल हो. जागतिक कीर्तीचे बौद्ध धम्मगुरू पूज्य भदंत डॉक्टर राहुल बोधीजी महाथेरो विपश्यनाचार्य यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पॅन्थर नेते अरविंद निकाळजे यांचा अमृत महोत्सवी वाढदिवस सोहळा सर्वोदय महाबुद्धविहार, टिळकनगर, चेंबूर येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ विचारवंत आणि साहित्यिक अर्जुन डांगळे यांचे यानिमित्त महत्त्वपूर्ण भाषण झाले. ते आपल्या भाषणामध्ये काय म्हणाले ते या व्हिडिओमध्ये पाहू.
तथागत सिद्धार्थ गौतम, क्रांतीवीर फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या क्रांतिकारी विचारांना मी प्रथमतः अभिवादन करतो. आजच्या ह्या अरविंद निकाळजे यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याचं अध्यक्ष खरोखर अनुरूप असं वधूवर म्हणतात ना, तसा अनुरूप अध्यक्ष मिळालेला आहे. श्रीकांत तळवटकर, किरण चन्ने ह्या आणि अरविंद निकाळजे अशी ही एक कोंडाळा म्हणत नाही, पण एक पिढी होती, त्यांचं एक हे होतं आणि सातत्याने आंबेडकरी चळवळीत ते कीर्तीशी राहिले. भंते आदरणीय भंतेजी राहुल बोधीजी, सुरेश केदारे, चंद्रशेखरजी, प्रदीपजी आगलावे, किरण आणि सूत्रसंचालन करणारे प्रमोद चाळके आणि समोर तर सगळेच मला वाटतं कुणाचं प्रबोधन करावं इथे हेच कळत नाही. सगळे अत्यधिक भव झालेले लोक आहेत इथे म्हणून. आणि मी प्रमोदला सांगितलं, म्हटलं नऊपेक्षा जास्त वाढू नकोस, वक्त्यांना सूचना दे, कारण आता वय वाढल्यामुळे गोळं घेण्याची वेळ असते ना आपली, काही बहुतेकांना गोळ्या घ्यायच्या असतात, त्याच्यामुळे जेवणाची. परंतु आज खरोखर मला खूप आनंद होतो आहे अरविंदच्या या सोहळ्याला. याची अनेक कारणं आहेत. म्हणजे अगदी चेंबूरमध्ये मी आम्ही राहत असल्यामुळे आणि विशेषतः अरविंदचा स्वभाव म्हणजे अत्यंत मनमिळाऊ, अत्यंत विनम्र, चळवळीत पुढे पुढे तो राहिला, पण प्रसिद्धीच्या मार्गात जे चळवळीत पुढे असतात त्याच्यापैकी तो नव्हता. अत्यंत आंबेडकरी चळवळीची जी अव्यभिचारी निष्ठा म्हणतात अशीच ठेवून तो जगणारा एक कार्यकर्ता आहे. आणि मला विशेषतः आठवतं, म्हणजे ज्यावेळेस मी पॅन्थरचा, आता मी पॅन्थरवर जास्त काय बोलत नाही, कारण मी दलित पॅन्थर एक अधोरेखित सत्य हे पुस्तक लिहिलेलं आहे, त्याच्यात सगळं काही मांडलेलं आहे. पुन्हा पुन्हा त्या विषयावर संस्थापक कोण, जन्मदिन कोण, काय काय वगैरे ते मी काय आता त्या दलित पॅन्थर, कारण दलित पॅन्थर ही काय व्यक्तिगत कोणाची व्यक्तिगत मालकी नव्हती. दलित पॅन्थर ही आंबेडकरी जाणीवेतून झालेली एक लढाऊ ऊर्जा होती, ही आपण लक्षात ठेवली पाहिजे आणि ती ऊर्जा आपल्याला जपायची आहे आणि त्या ऊर्जा जपणाऱ्यापैकी अरविंद निकाळजे एक होते. आणि म्हणून ही ऊर्जा आपल्याला जपायची आहे. आणि त्यावेळेस दहा जानेवारीला राजा वरळीच्या दंगलीनंतर राजा ढालेला मारहाण झाली, तो अटकेत होता. नामदेव जवी भाई वगैरे अविनाश यांच्यावर सगळ्यांचे अटक वाट वॉरंट होतं. वन फिफ्टी थ्री एच्या केसेस होत्या. मी काय तसा फार प्रेक्षक बोलत नव्हतो आपला, त्याच्यामुळे ती जबाबदारी दहा जानेवारीच्या मोर्चाची माझ्यावर आली. नामदेव वगैरे सगळ्यांनी सांगितलं. आणि भोईवाडा ठिकाणी ज्याच्यात प्रमुख कार्यकर्ते अगदी धडाडीने, म्हणजे तो काळ, ते वातावरण त्यावेळेचं बघितलं असेल तर अतिशय तंग होतं. मला तिथला इन्स्पेक्टर देव म्हणाला, तिथे सिनियर, तुमच्या मोर्चावर लाठीमार किंवा काहीतरी होण्याची शक्यता आहे, तरी देखील काय घाबरलं. त्या मोर्चाच्या नेतृत्व करण्यामध्ये आणि माझ्याबरोबर असण्यामध्ये जो पॅन्थर होते त्याच्यापैकी अरविंद निकाळजे हा धडाडीने उभा राहिलेला होता. एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट, अनेक लोक अत्यंत धडाडे त्या वयात, म्हणजे चेंबूरमधले बरेच लोक होते आणि ती निष्ठा त्याने, ती नाळ, मी त्यावेळेस जे बघितलं ते आता नंतरच्या प्रवाहात ते युवक रिपब्लिकन सिद्धार्थ कॉलेजचा ग्रुप होता, तळ ही सगळी ही एक नव्या जाणीवेने भारावलेली मंडळी दलित पॅन्थरच्या फुटीनंतर. दलित पॅन्थरच्या फुटीनंतर मी काय त्याच्यावर जास्त विश्लेषण करत नाही. अडीच वर्षाचा काळ होता जेमतेम, परंतु महाराष्ट्रामध्ये नव्हे सबंध जगामध्ये जी तुम्हाला एक संबंध याच्यात काय ज्याच्यातून ने-, नेमकं झालं, आम्ही बेकारी विरोधी मोर्चा काढला होता एम्प्लॉयमेंट एक्सचेंजवर, आणि सबंध तिथले इंदिरा गांधी त्यावेळेस आणि सबंध जगात म्हणजे यांचं लक्ष होतं हे काय आहे, तिथे त्या एम्प्लॉयमेंटवर तिथे लक्ष गेलं की तरुण दलित तरुण शिकतायत वगैरे, परंतु प्रायव्हेट सेक्टरमध्ये, बँकामध्ये, तेल कंपन्यामध्ये, म्हणजे जे सार्वजनिक उद्योग म्हणून समजले जात होते तिथे तरुणांना अजिबात सवलत दिलं नाही. तुम्हाला युनियन बँकेत सगळे पारशी लागायचे, महाराष्ट्र बँकेत सगळे ब्राह्मण वर्गातले, आणि हे, आणि तेव्हापासून मला वाटतं तो चौऱ्याहत्तरचा काळ हा सार्वजनिक क्षेत्रामध्ये तिथे खुलं झालं आणि तिथून एक भरती निर्माण झाली. हे आपण लक्षात ठेवलं. या दलित पॅन्थरची एक लढाऊ ऊर्जा होती आणि ही ऊर्जा जपणारा अरविंद हा युवक रिपब्लिकनमध्ये राहिला, युवक रिपब्लिकन, राहुल आपले किरण असतील वगैरे, चेन्नई वगैरे, ही सगळी मंडळी माझ्या एका त्यावेळेस आम्ही सम्यक समाज आंदोलन काढलं होतं त्यावेळेस देखील ही मंडळी होती, राहुल वगैरे ही सगळे जी ठाणे जिल्ह्यामध्ये वगैरे ते तर मी जात नाही.
ऐक ऐक ऐक,
परंतु आता हा तिथे दोनदा मुल्य मुद्दे मांडण्यात आला, सुरेशने सांगितलं की बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची पुनर्मांडणी झाली पाहिजे.
आम्ही पत्रकार आहेत, नंतर आम्हाला पुस्तक मिळणार नाही. दोन पुस्तक आणून दे पहिले.
मला प्रश्न पडला, बाबासाहेब आंबेडकरांच्या मुळातल्या विचाराची मांडणी झाली नाही अजून, तर पुनर्मांडणी करायची काय? आपला बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतरचा काळ हा रिपब्लिकन पक्षाच्या फाटाफुटीमध्ये गेला, दलित पॅन्थर उभी राहिली, त्याच्यात फाटाफूट झाली, नंतर अनेक गट तट झाले. म्हणजे मला वाटतं बाबासाहेब आंबेडकरांनी जो विचार मांडलेला आहे तो पुन्हा एकदा मला वाटतं त्याचा नीट अवलोकन आणि अभ्यास करण्याची गरज आहे, कारण हा प्रतिक्रांतीचा काळ आणि बाबासाहेब आंबेडकरांचे विचार म्हणजे जी जीवनमूल्य त्यांनी स्वीकारली होती संविधानाद्वारे, स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व, आणि ज्या बौद्ध धर्माचा एक अंगीकार त्यांनी केला होता त्या बौद्ध धर्माची जी त्यांनी मांडणी केलेली आहे बुद्ध आणि धम्मामध्ये, ही लोकशाही मूल्यांची सुसंगत अशी मांडणी केलेली आहे. आणि बाबासाहेबांना विचारलं, बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं धम्म म्हणजे काय? धम्म म्हणजे नीती. तुम्ही जर बुद्ध आणि धम्म जर वाचला, भंतेजी आहे तिथे, धम्म म्हणजे नीती आणि नीती म्हणजे धम्म हे बाबासाहेबांनी सांगितलं. आणि बाबासाहेब आंबेडकरांना विचारलं की जो त्यांनी सांगितलं मी बुद्ध विचाराच्या अगोदरचा धम्म इथे मांडलेला आहे तो स्वीकारला. तर बाबासाहेबांना विचारलं अनेकांनी, तुम्ही तो बुद्ध विचाराचा धम्म आहे तो का, तुम्ही कश काय निकष लावले? त्यावेळी जो त्यांनी सांगितलं की जे जे कल्याणकारी आहे, जे जे जनतेच्या हिताचं आहे तो विचार म्हणजे बुद्धाचा विचार असा मी ठरवून हे लिहिलेलं आहे, त्याच्यावर मी बोलत नाही. परंतु आज जी गरज आहे खरोखर बाबासाहेब आंबेडकरांनी जी मूल्य सांगितली, जो लढा उभा केला अगदी बहिष्कृत हितकारिणीच्या एकोणीसशे चोवीस सालापासून, त्याचं बोधवाक्यच होतं स्वातंत्र्य, समता आणि विश्वबंधुत्व. त्या त्याच्या अध्यक्ष सर चिमणलाल सेटलवाड होते. चिमणलाल सेटलवाड म्हणजे आपल्या तिस्ता सेटलवाड आहेत ना, त्याचे पणजोबा.
संबंध संबंध त्या आणि बाबासाहेब आंबेडकरांनी हा व्यापक विचार, बाबासाहेबांना आपण पण दलिताचा मसिहा वगैरे ठरवलं, पण बाबासाहेब आंबेडकरांचा विचार खऱ्या अर्थाने ते केवळ दलिताचे मसिहा नव्हते. त्यांचा एकूण विचार पाहिला तर ज्या जगातील मानवमुक्तीच्या लढ्याचे ते नेते होते हे आपण गौरवाने सांगितलं पाहिजे. आणि बाबासाहेबांना बाबासाहेबांना जो विशाल दृष्टिकोन दिला तो आपला मांडण्याचा आणि तो पसरवण्याचा तो विचार मांडलेला आहे. आजच्या निमित्ताने जास्त काही बोलता येत नाही, कारण हा अभिष्ट चिंतनाचा सोहळा आज आपण सगळे त्यांचे कुटुंबीय, नातेवाईक, मित्रमंडळी इथे अरविंदचे सगळे जमलेलो आहोत. विशेषतः त्यांच्या मुलांनी जे लिहिलेलं आहे आपल्या वडिलांबद्दल ते देखील एक खरं म्हणजे कुटुंब प्रमुख म्हणून शेवटी आपली जबाबदारी असते. आपण सामाजिक घटक असतो म्हणजे काय, बाबासाहेब आंबेडकरांनी जे एक आपल्याला जीवन पद्धती दिलेली आहे, जी जीवनशैली दिलेली आहे ती आपल्याला स्वीकारायची आहे. आज दलित पॅन्थरसारखी चळवळ उभी राहणार की नाही हे मला माहीत नाही ना, कदाचित आता लढ्याच्या शैली बदललेल्या आहेत, ले परंतु स्वरूपात्मक फरक जरी असला तरी गुणात्मक बदल हा झालेला नाही. कारण ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी रिव्होल्युशन आणि काउंटर रिव्होल्युशन हा ग्रंथ लिहिलेला आहे आणि बाबासाहेबांनी जे लिहिलेलं आहे, ज्या ज्या वेळेस खालचे समाजाचे थर आपली प्रगती करतात आणि सत्तास्थानी जाऊन बसतात आणि ज्या उच्चवर्णीयांच्या आणि वरिष्ठ वर्गाच्या प्रस्थापित संबंधितांना हितसंबंधांना जेव्हा धोका पोहोचतो त्यावेळेस एक प्रतिक्रांतीची सुरुवात होत असते. बुद्धाच्या वेळेस ही झाली होती. आजही मला वाटतं आपण जर नीट अवलोकन केलं तर याच्यात मी जात नाही, परंतु आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांचं तत्त्वज्ञान, कारण जे आपल्या हाती सोपवलेलं आहे त्या काळात मला मी नेहमी सांगतो, म्हणजे एक मिनिट डोळे सांगतो की बाबासाहेब आंबेडकरांनी सत्तावीस साली, मी खरोखर कधी कधी विचार करतो ज्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांनी महाडचा चौदार तळ्याचा सत्याग्रह केला असेल, आम्ही श्रीकांतशी आम्ही नेहमी चर्चा करतो की त्यावेळेस कोकणातल्या महा लोकांची स्थिती काय होती, खायला अन्न नव्हतं, नेसायला हे नाही, संबंध तिथे एवढ्या हिमतीने त्या काळात काही पाठीशी नसताना उभं राहणं हे किती धाडसाचं होतं म्हणजे. आणि त्यावेळेस बाबासाहेबांना आज त्यावेळेची राष्ट्रीय काँग्रेस आणि ब्रिटिश साम्राज्यवाद हे देखील दखल घ्यायचे की बा बाबासाहेबांचं म्हणणं काय ह्या विषयावर. आज मला वाटतं आंबेडकरी चळवळ अदखलपात्र झालेली आहे. कुठचेही निर्णय घेताना एका भीक मला वैचारिक दहशत तर होतीच आपली त्यावेळेस संबंध, परंतु रस्त्यावरची दहशत देखील संपलेली आहे. आपण मला वाटतं पॅन्थरच्या चळवळीचं आणि आंबेडकरी चळवळीचं एक मूल्यमापन केलं, जरी संघटित ताकद होती.
एक जो मिलिटन्सी ज्याला म्हणतो, म्हणजे काय हिंसा वगैरे म्हणत नाही मी, आपल्याला हिंसा अभिप्रेत नाही, परंतु अन्यायाचा प्रतिकार करण्याची जी पॅन्थरमध्ये आणि त्यानंतरच्या काळामध्ये पॅन्थरमध्ये जसे नाही रिपब्लिकन चळवळीच्या विविध गटाच्या कार्यकर्त्यामध्ये देखील होती, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, ती एक संपलेली आहे. मला वाटतं आपल्याला एक हा आपण आपण इथे बसलेली मंडळी ही सगळी बाबासाहेबांच्या चळवळीचं एक प्रेरणास्त्रोत आपण समजूया. आणि ही पिढी आजची, उद्याची पिढी, येणारी पिढी आणि मागील पिढी याच्यातली आपण एक दुवा आहोत. आपल्या जगडीची एक भूमिका आहे, आपल्या एक जबाबदारी आहे का पुढच्या पिढीच्या हातात आपण बाबासाहेब आंबेडकर कोणत्या स्वरूपात सोपवणार. अगदी हा आपल्यासमोर प्रश्न आहे. पुढच्या पिढीच्या हातात आपण बाबासाहेब कोणत्या स्वरूपात सोपवणार आहोत, क्रांतिकारक स्वरूपात सोपवणार आहोत. पण क्रांतिकारी इन the sense एक समाज परिवर्तनाचा आपल्याला आपली आपल्याला हे काय कुठचं समरसता मान्य नाही आहे आपल्याला, अभिसरणही मान्य नाही. बाबा we want total change, म्हणजे बुद्धाच्या ह्याच्या सांगा सम्यक परिवर्तन, सम्यक परिवर्तनासाठी लढणारे आपण लोक आहोत. आपण सगळ्यांनी याच्यामध्ये आपापल्या कुवतीप्रमाणे राजकीय भूमिका घेणाऱ्या घेत असतात, परंतु तात्विक तडजोड ही कुठेही होता कामा नये. ते आंबेडकर भूमिकेची नाळ ही आपण सोडता कामा नये. कारण मला वाटतं आणि अरविंदच्या या पंच्याहत्तरावी सादरीकरणाच्या मला हाच मुद्दा महत्त्वाचा वाटतो. एक नाळ जपत जपत, एक निष्ठा जपत जपत अरविंदने आपला प्रवास सुरू केलेला आहे, पुढे तो करत राहील. आणि रिटायर झाल्यानंतर त्यांनी, मला माहिती आहे ओ एन जी सीमध्ये एक कार्यकर्त्याचं एक मोहळ आहे तिथे संबंध, अनेक तिथे कार्यकर्ते अनेक सामाजिक चळवळीत होते. खूप माझे मित्र ओ एन जी सीमध्ये चळवळीला मदत करत आलेले आहेत. ओ एन जी सी सगळ्याकडे दुसरीकडे जी सामाजिक जाणीव होती ती मला वाटतं वाखणण्याजोगी आहे, त्याचा फायदा आपण घेतलेला आहे. आणि अरविंद त्याच्यातून घडलेलं एक प्रॉडक्ट आहे. आंबेडकरी चळवळीचं मॉडेल तरुण हा कसा असावा, त्याचा आलेख कसा असावा हे जर पाहायचं असेल तर मॉडेल म्हणून अरविंद निकाळजेकडे बघायला हरकत नाही. आम्हाला वाटतं त्याला शुभेच्छा देऊन आणि आपण इथे त्याचं त्याच्या मित्रमंडळीचं खरं म्हणजे अतिशय मला बरं वाटलं की हे चळवळीत ही आपल्या मित्रांचा चळवळीत असलेल्या कार्यकर्त्याचा गौरव करण्याची त्याच्या मित्रमंडळीचा आणि ती समवयस्क एक अतिशय पडद्याच्या मागे राहून आता गौतम सांगळे वगैरे हे सगळे बाहेर बाहेर बसलेले, त्यांनी ते अगदी म मोठ्या झाडे प्रेमाने, जिव्हाळ्याने, एक सामाजिक जिव्हाळ्याने हे साजरा केलेलं आहे. मला सगळ्यांचं, आपलं सगळ्यांच्या, त्यांच्या संयोजन समितीचं, त्यांच्या मित्रमंडळीचं आणि विशेष म्हणजे राहुल बोधीजी भंतेजी यांच्या याच्याबरोबर ते काम करतात ते सगळ्यांना आणि तो आजच्या ह्या शानदार सोहळ्यामध्ये सामील होता आलं. मला वाटतं पाच दिवसाने एक मनाला दिलासा देणारी अशी ही घटना हे घडलेली आहे. त्या निमित्तानं सहभागी झालं, त्या निमित्ताने मी सगळ्यांचे आभार मानतो आणि इथेच त्यांना पुन्हा शुभेच्छा देऊन दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.